आपण जे खातो ते कितीही हेल्दी असलं तरी देखील जर आपली खाण्याची पद्धत चुकीची असेल तर वजन, बी पी, साखर काही केल्या कमी होत नाही. पण माइंडफुल इटिंगमुळे ते नक्की शक्य आहे. हो, माइंडफुल इटिंग म्हणजे काय हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर माइंडफुल इटिंगमुळे वजन कमी करण्यासाठी, बी पी, साखर सगळं कमी करण्यासाठी किती जास्त फायदा होतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता माइंडफुल इटिंग म्हणजे काय आणि माइंडफुल इटिंगमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत ज्यामुळे तुमचं वजन अगदी झटपट घर बसल्या कमी होणार आहे. ना कोणता व्यायाम, ना कोणता डाएट, ना कोणते महागडे औषधं, ना कोणत्या महागड्या सप्लिमेंट, ना कोणती प्रोटीन पावडर, फक्त ह्या नैसर्गिक काही सवयी आहेत. फुल इटिंगमध्ये कोणत्या सवयी येतात या तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. याच सवयी फॉलो करून तुम्ही देखील घर बसल्या महिनाभरात तुमचं पाच ते सहा किलो वजन आरामात कमी करू शकणार आहात, विदाऊट कोणतंही बाहेरचं प्रोडक्ट विकत घेता, ना कोणत्या हार्ड एक्सरसाइज करता, ना तुम्हाला कोणतं कॅश डाएट वगैरे घ्यायला लागणार आहे. बस तुम्हाला माइंडफुल इटिंगच्या या पाच ते सहा गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि तुमचं वजन बघा घर बसल्या कमी होताना तुमच्या देखील लक्षात येईल. तर नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हो, आज आपण बोलणार आहोत माइंडफुल इटिंगबद्दल. माइंडफुल इटिंग म्हणजे कोणताही डाएट नाही तरीही खाण्याची एक शास्त्रीय पद्धत आहे असं आपण म्हणू शकतो. यामुळे तुमचं मेंदू, पोट आणि मन सगळं तिन्ही संतुलित ठेवलं जातं. या तिन्हीचं संतुलन राखून जे आपण जेवतो ते म्हणजे माइंडफुल इटिंग. अभ्यासक असं सांगतात की माइंडफुल इटिंगमुळे वजन तर कमी होतंच, पण बी पी आणि शुगर म्हणजे बी पी आणि साखर देखील नियंत्रणात येण्यासाठी हा जास्त महत्त्वाचा आणि उपयोगी असा मार्ग ठरू शकतो. तर चला मग लगेचच उशीर न करता पाहूयात माइंडफुल इटिंगला सुरुवात करण्याआधी सगळ्यांनी आधी प्लीज एक लाईक करायचा आहे. व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत पाहायचा आहे कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. जर एंडपर्यंत पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हा व्हिडिओ तुमच्यासाठी किती महत्त्वाचा ठरू शकतो आणि तुम्हाला देखील घर बसल्या वजन कसं कमी करता येऊ शकतं अगदी नॅचरल आणि प्रभावी पद्धतीने. म्हणूनच व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि एक छानशी कमेंट आत्ताच करा की हे माइंडफुल इटिंगचं चॅलेंज तुम्ही घ्यायला तयार आहात का? जर हो तर लगेच कमेंटमध्ये लिहा की चॅलेंज एक्सेप्टेड. चला मग आता माइंडफुल इटिंगमध्ये कोणते मुख्य भाग आहेत जे तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये अवलंब करायचा आहे आणि ते तुम्ही जर फॉलो केले तर तुमचं वजन बघा आठवड्याभरातच कमी होतं हे तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे माइंडफुल इटिंगमधला तो म्हणजे हळू खा.
आता हळू खा म्हणजे काय, तर प्रत्येक घास तुम्हाला वीस ते तीस वेळा चावून खायचा आहे. यामुळे काय होतं, अन्न तर बारीक चावलं जातंच. जसं की बत्तीस बार फॉर्म्युलाबद्दल तुम्ही ऐकलं असेल. अन्न जितकं तुम्ही बारीक चावून खाता तेवढं त्याचं एकदम लिक्विड फॉर्ममध्ये तयार होतं आणि ते लवकर पचतं आणि वजन कमी करायला तुम्हाला मदत होते. याचबरोबर हळू खाल्ल्यामुळे मेंदूला पोट भरल्याचा संकेत लवकर मिळतो आणि पोट लवकर भरल्यामुळे तुमच्याकडून एक्स्ट्राचं काहीही खाल्लं जात नाही, कमीत कमी जेवण केलं जातं. तर आता दुसरा जो मुद्दा आहे माइंडफुल इटिंगचा, तो म्हणजे फोन, टी व्ही बंद करा. मोबाईल वापरणं जेवताना, टी व्ही बघणं यामुळे काय होतं, तुमचं मन जे आहे ते विचलित होतं आणि मन विचित मन विचलित झाल्यामुळे तुमच्याकडून जास्तीचं खाल्लं जातं. अजून थोडंसं घ्यावं का असं आपल्याला बऱ्याचदा वाटत असतं. जर हे तुमच्या देखील बाबतीत घडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हो, आपल्याला असं वाटतं आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. जर मोबाईल बघत, टी व्ही बघत जर तुम्ही जेवत असाल तर तुमच्याकडून एक्स्ट्राच्या कॅलरीज खाल्ल्या जातात. हे शंभर टक्के प्रूव्हन फॅक्ट आहे हा आणि हे नक्की घडतं. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही पहिला मुद्दा आणि हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला जेवण करताना अजिबात टी व्ही, मोबाईल काहीही बघायचं नाहीये. फक्त तुमचं लक्ष जे आहे ते तुमच्या जेवणावरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आणि तेवढं जेवढं घेतलंय ते तुम्हाला बघा, तेवढ्याच ह्याच्यामध्ये तुमचं पोट भरेल. जास्तीचं खाण्याची अजिबात गरज पडणार नाही आणि यामुळेच कमी कॅलरी खाल्ल्या जातील आणि वजन देखील कमी करायला मदत होईल. आता तिसरा जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे या माइंडफुल इटिंगमधला, तो म्हणजे पोटाचं मापन शिका. हो, पोटाचं मापन शिका म्हणजे काय, तर पोट भरेपर्यंत शंभर टक्के आपल्याला खायचं नाहीये. आपल्याला पोट भरण्याच्या ऐंशी टक्केच आपलं जेवण नेहमी असलं पाहिजे. कोणताही आहार असो, ऐंशी टक्के तुम्हाला घ्यायचा आहे. यामुळे आता अजून घेऊ का हा प्रश्न येण्याआधीच आपल्याला तिथेच बास करायचा आहे, तिथेच आपलं जेवण स्टॉप करायचंय. तो प्रश्न येऊच द्यायचा नाहीये, कारण यामुळे तुमच्याकडून कॅलरीज जास्तीच्या घेतल्या जातील आणि तुमचं वजन वाढू शकतं. पुढचा जो चौथा आपला मुद्दा आहे माइंडफुल इटिंगचा, तो म्हणजे अन्नाचा वास, रंग, चव अनुभवा. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या ताटामध्ये जे काही पदार्थ घेतले आहेत ते तुम्ही लक्षपूर्वक व्यवस्थित खायचे आहेत. म्हणजे प्रत्येक घासाचा तुम्हाला आनंद घ्यायचा आहे, जिभेवर त्याची चव रेंगाळू द्यायची आहे. याने जेवणाचा आनंद वाढतो आणि मेंदूला त्याचे संकेत पोहोचतात आणि यामुळे देखील तुमचं पोट लवकर भरतं, तुमचं मन जे आहे, मेंदू आहे संतुष्ट होतो आणि जास्तीच्या कॅलरीज इंटेक तुमच्याकडून केल्या जात नाहीत. यामुळे देखील वजन कमी करायला तुम्हाला मदत होते.
आता या माइंडफुल इटिंगमधला आपला शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूक आणि लालसा यातील फरक ओळखा. आता याचा अर्थ काय होतो? आता बऱ्याचदा आपल्याला काय होतं, आपण रिकामे बसलेलो असतो, आपल्याला असं वाटतं की आपल्याला भूक लागली आहे, भूक लागलेली आहे असं आपल्याला वाटतं आणि मग आपण काय करतो, लगेचच काहीतरी जे घरात काही पडलेलं असतं, स्नॅक्स असेल, चिप्स असतात, बंद पाकिटं काहीही असेल, लगेच आपण ते खायला सुरुवात करतो. तर असं अजिबात करायचं नाहीये. सगळ्यात पहिलं तर अनहेल्दी स्नॅक्स अजिबात खायचं नाहीये, अनहेल्दी गोष्टीच कोणत्या खायच्या नाहीयेत. पण भूक आणि लालसा यातील फरक ओळखायचा म्हणजे काय, नक्की तुम्हाला भूकच लागली आहे का, का फक्त टाइमपास, फक्त तुमचा टाइमपास होत नाहीये, मूड बदलण्यासाठी तुम्हाला खायचंय, हे आधी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. यासाठी काय करायचं, जेव्हा कधी तुम्हाला वाटेल आत्ताच आपलं जेवण झालंय तरी देखील काही वेळानंतर लगेच आपल्याला भूक लागल्यासारखं होत असेल तर आधी तुम्हाला एक ते दोन ग्लास मस्तपैकी पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि मग दहा मिनिटांनंतर विचार करायचा की अरे मला खरंच भूक लागली आहे का. तर ते पाणी पिल्यानंतर देखील जर तुम्हाला भूक लागल्यासारखं वाटत असेल तर ती तुमची भूक आहे असं आपण म्हणू शकतो. पण जर पाणी पिल्यानंतर जर ते तुम्हाला पोट तुमचं जर शांत होत असेल तर मग ती भूक नव्हती, ती तहान होती. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की भूक आपल्याला कोणत्या वेळी लागली आहे आणि तहान कोणत्या वेळी लागली आहे. तर बऱ्याचदा इथेच गल्लत होते आणि आपण लगेचच अरबट चरबट खायला सुरुवात करतो. असं न करता हेल्दी स्नॅक्स प्रेफर करा. हेल्दी स्नॅक्सवरती देखील एक व्हिडिओ आहे, नक्की जाऊन चेक करा. चॅनलवरती भरपूर उपयुक्त असे व्हिडिओ आहेत, diet related, exercise related, lifestyle related सगळे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ फ्रीमध्ये पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर नक्की जाऊन ते व्हिडिओ तुम्ही चेक करा. यानंतर आता या माइंडफुल इटिंग ही पद्धत वजन कमी करण्यासाठी वापरण्याचे फायदे काय आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे पचन चांगलं सुधारतं. या पद्धतीमुळे पचन सुधारणार आहे तुमचं, जास्त खाणं जे आहे ते थांबतं, जे आहे ते नैसर्गिकरित्या कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे बाकीचं कोणतंही क्रॅश डाएट किंवा खूप जास्त कसरत न करता नैसर्गिकरित्या तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होते. सोबतच तुमचं बी पी, शुगर नियंत्रणामध्ये येतं, कंट्रोलमध्ये येतं. आणि सोबतच माइंडफुल इटिंगमुळे तुमचं जे स्ट्रेस इटिंग असतं ते देखील कमी होतं. स्ट्रेस इटिंग म्हणजे रिकाम्या वेळेमध्ये लागलेली, विनाकारण लागलेली भूक आपण म्हणू शकतो. आपण रिकामे बसलोय, आपला टाइमपास होत नाहीये किंवा आपल्याला बोर होतोय म्हणून देखील आपण खात असतो, ते स्ट्रेस इटिंग माइंडफुल इटिंगमुळे कमी होणार आहे. आणि या सगळ्या फायद्यांमुळे तुमचं वजन घर बसल्या झटपट कमी होताना तुमच्या लक्षात येणार आहे.
सुरुवात थोडीशी अवघड जाऊ शकते, तर मग सुरुवात छोट्या छोट्या पॉईंटने आपण करू शकतो. आता सुरुवात कशी करायची? दिवसातलं तुमचं किमान एक तरी जेवण तुम्हाला माइंडफुल इटिंग या पद्धतीने करायचं आहे. हळूहळू सवय लागणार आहे आणि ते आयुष्यभरासाठी तुम्ही टिकवून ठेवू शकाल. आयुष्यभरासाठी टिकेल अशी असणार आहे. म्हणजे कोणत्याही पद्धतीच्या क्रॅश डाएट, कोणत्याही पद्धतीच्या गोळ्या औषधं न घेता, कोणत्याही पद्धतीचा हार्ड व्यायाम न करता घर बसल्या तुम्ही माइंडफुल इटिंग करून तुम्ही देखील तुमचं वजन कमी करू शकणार आहात. हे नैसर्गिकरित्या एक प्रोसेस आहे वजन कमी करण्यासाठी, बॉडीला एकदम हेल्दी ठेवण्यासाठीची. त्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ही पद्धत अवलंबून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका की या पद्धतीने तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय बदल आला. तर मग वाट कशाची बघायची? आजच एक जेवण तुमचं माइंडफुल इटिंग या पद्धतीने करून बघा आणि रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आशा करते नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला खूप आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक हक्काने करा. त्यासोबतच जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.